इथं मी एका बाउलमध्ये वरीचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा वरीचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे, भिजवला नाही किंवा धुतलेला नाही, तर तसाच मी वापरलेला आहे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही धुवून सुकवून घ्या आणि त्यानंतर तो इथं वापरू शकता. तर त्याच वाटीनं पुन्हा एक वाटी मी हा वरीचा तांदूळ घेतलेला आहे. वाटी म्हणजे मोठ्या बाउलनी 2 बाउल या प्रमाणात हा वरीचा तांदूळ मी घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 1 किलो जर वरीचा तांदूळ असेल तर त्यासाठी पाव किलो साबुदाणा वापरावा. आता हा घेतलेला वरीचा तांदूळ मी थोडा थोडा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असं वाटून घेते, त्याची पावडर बनवून घेते. थोड्या थोड्या प्रमाणात वाटून घ्यायचा म्हणजे पटकन बारीक होतो आणि लगेच याची पावडर तयार होते. तर आता हा वरीचा तांदूळ मी सगळा वाटून घेतलेला आहे. जर जास्त रवाळ वाटत असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता, पण थोडासा रवाळ आहे इतका आपल्याला चालेल. हेच पीठ जर तुम्ही गिरणीवरती दळून घेतला तर ते जास्त बारीक होईल, तितकं बारीक आपल्याला नको आहे. किंवा मग जर गिरणीवर दळून आणलं तर मोठी जाळी घालून त्यांनी तुम्ही दळून घेऊ शकता. आता इथं घेतलेली मी सगळी वरी मिक्सरला दळून घेतली आणि हे आपलं वरीचं पीठ तयार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर वरीचं पीठ तुम्ही वेगळं ठेवू शकता, दुसऱ्या कुठल्या पदार्थासाठी तुम्हाला पाहिजे असेल तर. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं ज्या वाटीनं 2 वाटी वरीचा तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीनं अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा देखील आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. वरीचा तांदूळ पटकन वाटला गेला पण साबुदाणा लवकर बारीक नाही होत, थोडा जास्त वेळ लागतो आणि हा साबुदाणा देखील रवाळच राहिलेला आहे, बघू शकता. आणि असाच आपल्याला पाहिजे. जर जास्त रवाळ असेल तर या वरीच्या पिठाबरोबर साबुदाण्याचं पीठ देखील तुम्ही चाळणीने चाळून घ्या आणि जो काही जास्त मोठा भाग राहतो तो पुन्हा एकदा मिक्सरला घालून फिरवून घेऊ शकता. आता हे आपलं प्रीमिक्स तयार आहे. हा साबुदाणा आणि वरीचं तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपलं उपवासाचं प्रीमिक्स तयार आहे. या एकाच पिठापासून आपण कितीतरी पदार्थ बनवू शकतो, जवळपास 10 ते 12 पदार्थ तरी आपण सहज बनवू शकतो. असं हे उपयोगी असणारं प्रीमिक्स उपवासाचं तयार झालं. आणि हे उपवासाचं प्रीमिक्स 1 ते 1.5 महिन्यापर्यंत आरामात चालतं आणि जर टिकवून ठेवायचं म्हटलं तर 3 महिन्यापर्यंत आपण हे वापरू शकतो पीठ. तर आता हे तयार झालेलं पीठ एका मी डब्यामध्ये काढून ठेवते. जर एअरटाईट डब्बा असेल तर उत्तम, किंवा नॉर्मल डब्बा असेल तरी काहीच हरकत नाही. तर आता हे सगळं प्रीमिक्स पीठ मी या डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि आपल्याला ज्यावेळी उपवासाचा पदार्थ करायचा असतो किंवा इतर काही वेगळं खायचं असतं त्यावेळी जितकं लागेल तितकं पीठ घ्यायचं आणि पुन्हा हा डबा झाकून ठेवून द्यायचा. तर हे उपवासाचं प्रीमिक्स तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा.
आणि जर ही माझी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. या एकाच प्रीमिक्सपासून खूप साऱ्या रेसिपीज मी दाखवते आहे, तर चॅनेलला व्हिडिओ चेक करा आणि कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.